नमस्कार. आज ऑगस्ट महिन्याचा तिसरा शनिवार. प्राविण्य परिवारातील खास गझलकार बंधू भगिनींचे लिहिलेले शेर आणि त्यातले निवडलेले पाच शेर सादरीकरणाचा हा खास दिवस. मी निशा दळवी, सॅन फ्रान्सिस्कोहून. आदरणीय pravinpujari सर, मातोश्री, पगारे दादा, नंदिनीताई, पी के दादा सर्वांना विनम्र अभिवादन करून मी आज निवडलेले आपल्या परिवारातील खास गझलकार यांचे शेर सादर करीत आहे. पहिला शेर निवडला आहे मी हरिश्चंद्र मिठबावकर यांचा. वृक्षतोडीचा गुन्हा तो मानसाला भोवला, वृक्षतोडीचा गुन्हा तो मानसाला भोवला, ढग करारी वागला आणि सूर्यज्वाळा ओकला, ढग करारी वागला आणि सूर्यज्वाळा ओकला. माणसांनी हव्यासापोटी कित्येक वृक्ष तोड केलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला ह्या आगीच्या ज्वाळा आणि ही उष्णता, असह्य असहाय्य होणारी उष्णता वरचेवर त्रास देत आहे. ते माणसाच्या करणीचेच फळ आहे. त्यासाठी प्रत्येकाने वृक्ष लावले पाहिजेत. सतत रोज एकतरी वृक्ष लावावे असे वाटते. एवढा सुंदर शेर आहे हा यांचा, मिठबावकर सरांचा. पुढचा शेर निवडला आहे मातोश्री सुधा नरवाडकर यांचा. तारुण्याच्या उंबरठ्यावर मोहामध्ये अधिक गुंतले, तारुण्याच्या उंबरठ्यावर मोहामध्ये अधिक गुंतले, मुळी न ऐकले मातपित्यांचे मग स्पुंदत बसले. तरुणाईचे हे दुःखच आहे. तारुण्याची एक नशा वेगळी असते, त्यामध्ये आपण ऐकत नाही मात मातापित्यांचं आणि नंतर मग रडण्याची वेळ येते. पण म्हणूनच आपले संस्कार कधी कधी आपल्याला गप्प बसू देत नाहीत आणि त्यासाठी आपण मातापित्यांचं ऐकून त्या मार्गदर्शनपर चालत असतो. खूपच सुंदर सुद्धा ते खास तरुणाईला तुम्ही हा एक खास उपदेश दिलेला आहे या शेरामधून, खूपच छान. पुढचा शेर निवडला आहे मी डॉक्टर भारती पाटील ताई यांचा. दुःखानेही मला भेटणे आतुर व्हावे. पहा, दुःखानेही मला भेटणे आतुर व्हावे, धैर्याने मी इतके त्यांच्या समोर जावे. दुःखालाही माझ्यामध्ये पचवण्याची ही शक्ती यायला हवी, याच्यासाठी हा खास शेर भारतीताईंचा, की ह्या दुःखाने मला भेटण्याला अगदी आतुर असं व्हावं की मी त्याला धैर्याने सतत तोंड देत त्याला डावलून टाकावं, असा खास हा यांचा शेर डॉक्टर भारती पाटील ताई यांचा. पुढचा शेर निवडला आहे मी करण सोळशे यांचा. निराळी हूल दुःखासही निराळी द्यावी, निराळी हूल दुःखासही निराळी द्यावी, कधी झाले अनावर तर व्यथा सांगूनही द्यावी, कधी कधी झाले अनावर तर व्यथा सांगूनही द्यावी.
पुढचा शेर निवडला आहे मी सुनीता बहादेताई यांचा. विसरून सर्व काही घेते भिजून मीही, विसरून सर्व काही घेते भिजून मीही, धरणी समान आता बसते स सजून मीही. विसरून सर्व काही घेते भिजून मीही, धरणी समान आता बसते सजून मीही. हे मला आवडलेले पाचशे आजच्या खास सादरीकरणासाठी. धन्यवाद. नमस्कार.